गोदावरी नदीतील पाणी वापरावर बंदी आणावी असं म्हणत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. पाणी दूषित झाल्यानं याचिका दाखल करण्यात आलेली आहे. नाशिकच्या गोदावरी नदीतील पाणी वापरावर बंदी आणावी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. गोदावरी नदीचं पाणी मानवी वापरावर म्हणजे पिण्यावर आणि स्नानावर बंदी आणण्यासाठी आता याचिका दाखल करण्यात आलेली आहे. नदीतील पाणी प्रचंड प्रदूषित झाल्यानं पाणी वापरण्यावर बंदी आणण्यासाठी याचिका दाखल करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, गोदावरी नदीतील पाणी वापरावर बंदी आणावी असं म्हणत आता उच्च न्यायालयात धाव घेण्यात आलेली आहे, याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या मागच्या काही दिवसांपासून नाशिकच्या गोदावरी नदीचा जो प्रदूषणाचा मुद्दा आहे तो गंभीर होत चाललेला आहे आणि याच सगळ्या मुद्द्यावरती आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने ही याचिका जी आहे ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. आता नदीतील पाणी वापरणं अजित योग्य नाही आहे. खरं तर नदीमध्ये जाऊन आंघोळ करणं योग्य सुद्धा नाहीये आणि पिणं सुद्धा योग्य नाहीये. म्हणजे नदीतील पाणी जो आहे तो मानवी वापरासाठी अत्यंत हानिकारक आहे. खरं तर या सगळ्या मुद्द्यावरती ही याचिका जी आहे ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. मागच्या काही वर्षांपूर्वी म्हणजे मागच्या कुंभच्या अनुषंगाने सुद्धा एक याचिका दाखल केलेली होती आणि त्या याचिकेमध्ये उच्च न्यायालयाने अनेक गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, पण त्या गाईडलाईन्सचे पालन झालेलं नाहीये आणि त्यामुळेच आणखीन एकदा याचिका जी आहे ती उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे.
जी
उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश जे आहेत त्याचे तंतोतंत पालन व्हावे असे वेगवेगळे मुद्दे आहेत आणि जोपर्यंत न्यायालयाच्या आदेशाचे पालन होत नाही किंवा गोदावरी नदीतील पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत पाणी वापरावरती बंदी घालावी अशा पद्धतीची ही मागणी करण्यात आलेली आहे.
जी
त्यामुळे न्यायालयाकडनं आता काय निर्णय येतो किंवा प्रशासन पातळीवर या सगळ्या मुद्द्यावरती काय हालचाली होतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
ठीक ठीक धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.